विद्यार्थी मित्रो, आपण विक्रयकलेची व्याख्या अभ्यासत आहोत. आपण विक्रयकलेच्या तीन व्याख्या अभ्यासल्यानंतर आपण चौथी विक्रयकलेची व्याख्या अभ्यासणार आहोत. चौथी विक्रयकलेची व्या व्याख्या आहे गारफिल्ड ब्लेक यांची. तर गारफिल्ड ब्लेक असं म्हणतात, विक्रयकला म्हणजे विक्रेत्यांची संस्था व वस्तू यांच्याविषयी खरेदीदारांचा विश्वास संपादन करणे व त्यायोगे एक नियमित व कायमचा ग्राहक जोडणे, नियमित व कायमचा ग्राहक जोडणे होय. तर ब्लेक यांच्या मते विक्रयकला म्हणजे विक्रेत्यांची संस्था व वस्तू यांच्या विक्री विक्रीविषयी खरेदीदारांचा विश्वास संपादन करणे व त्यायोगे एक नियमित व कायमचा ग्राहक जोडणे. म्हणजेच कायमचा ग्राहक जोडण्यासाठी म्हणून त्या ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यावर इथं ब्लेक यांनी स्ट्रेस दिलेला आपल्याला दिसून येतो. यावर आपण भर दिलेला इथं दिसून येतो. म्हणजेच ग्राहक जर कायमस्वरूपीचीच आपल्याला मिळवायचे असतील, ग्राहकांना जर आपल्याला खुश करावायचं असेल तर ग्राहकांचा प्रथम आपण विश्वास संपादन केला पाहिजे आणि मग त्यांना वस्तू आपण हव्या त्या पद्धतीनं देऊ केल्या पाहिजेत, त्यांच्या ठिकाणची असणारी क्रयशक्ती आपण जागृत केली पाहिजे, असं गारफिल्ड ब्लेक म्हणतात. तर एकंदरीत आपण या चार व्याख्या पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, गोष्ट लक्षात येते की विक्रयकलेचे एक सर्वसामान्य आणि सोपी व सुटसुटीत आपल्याला याच्या आधारे एक व्याख्या तयार करता येईल की वस्तू खरेदी करण्यास ग्राहकांना प्रवृत्त करणारी आणि विक्रेत्याला मिळेल अशा प्रकारे वस्तू व सेवांचा पुरवठा या या ठिकाणी केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अगदी योग्य किमतीमध्ये मालाची विक्री या ग्राहकाला करण्यासाठी म्हणून प्रयत्न केले पाहिजेत. त्याचबरोबर विक्रीची किंमत ही योग्य आहे ही ग्राहकाला आपल्याला पटवून देता आलं पाहिजे. आणि त्याचबरोबर मालाची विक्री करत असताना आपल्या ठिकाणी असणाऱ्या पूर्ण कौशल्याचा, स्किलचा या ठिकाणी वापर करणे किंवा व्यक्तिगत कामगिरी करणे म्हणजे या ठिकाणी विक्रयकला होय असं म्हटलं जातं. या ठिकाणी विक्रयकला होय असं म्हटलं जातं. म्हणजेच विक्री करत असताना ग्राहकाचं मन जाणून घेणे, त्याची इच्छाशक्ती जाणून घेणे, त्याची क्रयशक्ती जाणून घेणे, त्याची आर्थिक स्थिती जाणून घेणे, त्याची मानसिक स्थिती जाणून घेणे आणि त्या त्या पद्धतीनं ग्राहकाला ग्राहकाला कन्व्हिन्स करून, ग्राहकाला आपलेस करून, ग्राहकाला वस्तूची किमतीबद्दल चांगल्या पद्धतीनं माहिती देऊन ती वस्तू खरेदी करण्यासाठी प्रवृत्त करणं आणि वस्तू खरेदी करत असताना त्यांना पूर्णपणे समाधानी ठेवणं आणि त्यासाठी म्हणून आपल्या अंगी असणारी कौशल्य, त्याचबरोबर ग्राहकांना अनेक प्रकारचे सेवा देऊ करणं व वापरणं याला विक्रय कला असं म्हटलं जातं, विक्रय कला असं म्हटलं जातं. तर या व्याख्या बघितल्यानंतर या व्याख्यांचे आपल्याला काही वैशिष्ट्य सांगता येतील, काही वैशिष्ट्य सांगता येतील. यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे, विक्रय कलेमध्ये ग्राहकांची ग्राहकांची वस्तू किंवा सेवा याच्याबाबतची नेहमी गरज ही ओळखली जाते. विक्रय कलेमध्ये ग्राहकाला काय हवं आहे, काय नको आहे, किंवा जी वस्तू तो खरेदी करणार आहे त्या वस्तूची त्याला गरज आहे की नाही हे आपल्याला समजतं. नंबर दोन, ग्राहकाच्या गरजेनुसार त्यास अधिक समाधान मिळेल अशा प्रकारे वस्तू व सेवांच्या बाबतीत सर्व माहिती ग्राहकाला देऊन वस्तूच्या खरेदीमध्ये त्यास मदत केली जाते. वस्तूच्या खरेदीबाबत त्यास मदत केली जाते. म्हणजे ग्राहकाला काय हवं आहे, काय नको आहे हे विचारून त्याला जे हवं आहे ते हवं आहे ते त्यांना देऊ करणं आणि त्यांना समाधान ठेव समाधानी ठेवणं, त्यांना तशा प्रकारची सेवा प्रदान करणं हे विक्रय कलेमध्ये अंतर्भूत आहे. म्हणून हे विक्रय कलेचं वैशिष्ट्य सांगितलं जातं. नंबर तीन, वस्तू क्रिया सेवेसाठी ग्राहकाने दिलेली किंमत अगदी योग्य असल्याबद्दल त्याची खात्री ग्राहका ग्राहकाला देऊन ग्राहकाला देऊन वस्तूच्या खरेदीमध्ये त्याला मदत केली जाते. हे या ठिकाणी विक्रय कलेचं वैशिष्ट्य सांगितलं जातं. म्हणजेच ग्राहकांना वस्तू खरेदी करत असताना त्या वस्तूचा योग्य मोबदला घेऊन त्या वस्तूच्या मोबदल्यात ग्राहकाला चांगल्या प्रकारची सेवा प्रदान करून त्याला योग्य त्या प्रकारचं समाधान मिळवून देण्याचं काम या विक्रय कलेमध्ये केलं जातं. त्याचबरोबर नंबर चार, ग्राहकाला वस्तूच्या खरेदीनंतर आवश्यक वाटणारी विक्रयोत्तर सेवा उपलब्ध करून देण्याचं काम या विक्रय कलेमध्ये अंतर्भूत आहे. म्हणजेच ग्राहक वस्तू खरेदीला आल्यानंतर त्याला वस्तू खरेदीसाठी मदत केल्यानंतर ती वस्तू उपभोगत असताना किंवा वस्तू विकल्यानंतर सुद्धा जर काय त्याची शंका असतील, जर काय त्याच्या अडचणी असतील, जर काय त्या वस्तूच्या वापरासंबंधी समस्या असतील, त्या सर्व त्या प्रकारच्या त्याच्या शंका निरसन केल्या पाहिजेत किंवा त्या वस्तू संबंधित सर्व त्या प्रकारची सेवा त्याला आपण प्रदान केल्या पाहिजेत आणि हे या विक्रय कलेमध्ये अपेक्षित आहे. त्याचबरोबर ग्राहकाचे समाधान हेच आपले ध्येय या उद्देशानं या उद्देशानं विक्रय कलेमध्ये काम केलं जातं काम केलं जातं. म्हणजेच ग्राहकांना खुश करणं, ग्राहकांना हव्या असणाऱ्या सर्व त्या प्रकारच्या त्या वस्तू संबंधित सेवा प्रदान करणं हे या विक्रय कलेचं हे या विक्रय कलेचं मुख्य ध्येय असतं आणि त्यासाठी म्हणून विक्रेता काम करत असतो, त्यासाठी म्हणून विक्रेता काम करत असतो. त्यानंतर आपण बघणार आहोत विक्रय कला हे एक सामाजिक शास्त्र म्हणून संबोधलं जातं. विक्रय कला एक सामाजिक शास्त्र म्हणून संबोधलं जातं, कारण कारण विक्रय कलेमध्ये समाजाचा पूर्णपणे अभ्यास केला जातो अभ्यास केला जातो. त्यासाठी समाजशास्त्राचा इथं उपयोग होतो उपयोग होतो. माणसाचा ग्राहक म्हणून विचार करून त्याचे वर्तन, त्या वर्तनाबद्दलची प्रेरणा, त्याचबरोबर संबंधित वस्तू विक्रीसाठी म्हणून आणखी काय करावं लागेल याचा विचार या विक्रय कलेमध्ये केलेला आपल्याला दिसून येतो. तर विक्रय कला ही एक कला आहे, विक्रय कला ही एक कला आहे असंही मानलं जातं. कारण सर्व कला ह्या कलेमध्ये विक्रेत्याला त्याच्या ज्ञानाचा, कौशल्याचा व अनुभवाचा उपयोग करून ग्राहकाचे मन वळवावे लागते, त्याचबरोबर त्याचं मन समजावून घ्यावे लागते आणि त्याचबरोबर वस्तूची खरेदी करण्यास त्याला प्रेरित करावं लागतं किंवा त्याला प्रवृत्त करावं लागतं. म्हणून ही एक कला आहे, ही एक कला आहे आणि ही कला आपण आत्मसात केली पाहिजे. तशा प्रकारची कौशल्य विक्रेत्यानं आत्मसात केली पाहिजे, तशा प्रकारची माहिती मिळवली पाहिजे, तशा प्रकारची गुण वैशिष्ट्य आपल्या ठिकाणी त्यानं जोपावली जोपासली पाहिजे, तरच तो चांगल्या पद्धतीचा विक्रेता होऊ शकतो आणि आपल्या ठिकाणी सुप्तावस्थेमध्ये असलेली विक्रय कला तो जागृत करू शकतो. म्हणून याचा विचार या ठिकाणी केला जातो. तर ग्राहकामध्ये एखाद्या वस्तूबद्दल गरज निर्माण करण्याची, त्याच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधण्याची, त्याला माहिती, मार्गदर्शन व सल्ला देण्याची आणि त्याचे मन वळवून त्याची इच्छित वस्तू खरेदी करण्याची खरेदी करण्याची त्याची मानसिकता तयार करणे किंवा ती वस्तू खरेदी करण्यासाठी त्याला प्रवृत्त करणं म्हणजे देखील विक्रय कला असं म्हटलं जातं आणि इथं विक्रय कला उपयुक्त ठरते. त्याचबरोबर ही एक प्रक्रिया आहे, ही एक प्रक्रिया आहे. प्रक्रिया म्हणजे विक्रय कला अशा व्यापक अर्थाने विचार केला जातो की विक्रय कलेमुळे विक्रेता व ग्राहक या दोघांचाही फायदा होतो. ग्राहक आणि विक्रेता या दोघांचाही फायदा होतो व विक्रेत्याला वाजवी नफा मिळतो, तर ग्राहकाला अपेक्षित समाधान मिळतं. कारण खरेदीदार हा वस्तू खरेदी खरेदी करण्यापाठीमागं त्याची गरज पूर्ण करणे आणि गरज पूर्ण करत असताना ती वस्तू उपभोगत असताना त्याला समाधान मिळणं, या दोन गोष्टी इथं अभिप्रेत धरल्या जातात आणि त्यासाठी म्हणून इथं ग्राहक काम करत असतो, ग्राहक काम करत असतो. त्यानंतरच आपण दुसरा भाग याच्यामधला अभ्यासणार आहोत, विक्रय कलेचे महत्व, importance of salesmanship, importance of salesmanship. तर विक्रय कला ही संकल्पना आपण समजून घेतल्यानंतर एक आपल्याला गोष्ट लक्षात आलेली असेल की विक्रीचं कार्य करत असताना किंवा विक्री जादाची करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा कंपनीचा नफा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून इथं विक्रय कलेला महत्व असताना आपल्याला दिसून येतं, इथं महत्व असताना आपल्याला दिसून येतं. तर आधुनिक व्यवसाय पद्धतीमध्ये विक्रय कलेला अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालेलं आहे. कारण व्यवसायाचं अंतिम ध्येय उत्पादित वस्तू ग्राहकांपर्यंत पोहोचवणे व त्यातून ग्राहकांच्या विविध गरजा पूर्ण करणे, त्यासाठी प्रयत्न करणे होय. त्याचबरोबर विक्रय कलेमुळे ग्राहकांच्या नवनवीन गरजा पूर्ण केल्या जातात, त्याचबरोबर ग्राहकांना समाधान मिळवून दिलं जातं. त्यामुळे विक्रय कलेचे महत्व, उपयुक्तता ही उत्पादकाच्या दृष्टिकोनातून, विक्रेत्याच्या दृष्टिकोनातून, ग्राहकाच्या दृष्टिकोनातून, समाज आणि देशाच्या दृष्टिकोनातून इथं सांगितले जाते सांगितले जाते. कारण विक्रय संकल्पना ही बहुव्यापक समावेशक आहे आणि समाजातील सर्व घटकांना याचा लाभ होत असतो, याचा फायदा होत असतो, याचा फायदा होत असतो. म्हणून आपण या ठिकाणी उत्पादकाच्या दृष्टिकोनातून या विक्रय कलेचे महत्व अभ्यासणार आहोत. Significance from a manufacturer point of view, उत्पादकाच्या दृष्टिकोनातून या विक्रय कलेचे आपण महत्व बघणार आहोत. तर विक्रेत्याद्वारे ग्राहकांच्या गरजा, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांच्या वस्तूविषयक अपेक्षा, खरेदी किमतीमधल्या किमती मर्यादा इत्यादी माहिती उत्पादकास मिळू शकते. त्यानुसार उत्पादक उत्पादन व विक्री काम करून आणतो. म्हणजेच विक्रय कलेमुळे विक्रेता ज्यावेळी मार्केटमध्ये काम करत असतो त्यावेळी मार्केटमध्ये इत्थंभूत माहिती, इन्फॉर्मेशन त्याच्याजवळ कलेक्ट होते, त्याच त्याच्याजवळ संचित होते आणि या संचित माहितीचा, कलेक्टिव्ह इन्फॉर्मेशनचा उत्पादकाला फायदा होतो, उत्पादकाला फायदा होतो. कारण ग्राहकांच्या इच्छा अपेक्षा त्याला समजतात आणि त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं तो आपल्या वस्तूमध्ये बदलाव घडवून आणू शकतो. ग्राहकांना पाहिजे तशा, हव्या तशा, त्यांच्या गरजेनुसार, त्यांच्या आवडीनिवडीनुसार त्या वस्तूचं तो उत्पादन करू शकतो. नंबर दोन, उत्पादित वस्तूची बाजारपेठ विस्तारित होण्यास आणि विक्री व नफा वाढण्यासाठी म्हणून उत्पादकाच्या दृष्टिकोनातून विक्रयकला ही अत्यंत महत्वाची आहे. कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला माहिती आहे की की उत्पादकाचं यश किंवा उत्पादक कंपनीचं यश हे विक्रीवर अवलंबून आहे. जर विक्री चांगल्या पद्धतीने झाली तरच व्यवसायाला नफा होणार आहे. म्हणून विक्री चांगलं घडवून आणण्याचं काम हा विक्रेता करत असतो आणि विक्रेत्याने चांगल्या पद्धतीने विक्री घडवून आणायची असेल तर त्याच्या ठिकाणी विक्रय कला चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली पाहिजे, विकसित झाली पाहिजे. म्हणून इथे विक्रय कलेचं महत्व सांगितलं जातं. नेक्स्ट नंबर तीन, उत्पादकाला संभाव्य ग्राहकांचे ज्ञान झाल्यामुळं वस्तूच्या उत्पादनाकडे लक्ष केंद्रित करता येतं. आता उत्पादकाला संभाव्य बाजारपेठेविषयीची माहिती समजते. आता ही माहिती समजण्यासाठी म्हणून विक्रेत्यांची मदत घ्यावी लागते, कारण विक्रेता डायरेक्ट कस्टमरशी कॉन्टॅक्ट करतो, विक्रेता डायरेक्ट मार्केटमध्ये काम करतो. म्हणजे मार्केटमधली परिस्थिती काय आहे, ग्राहकांची परिस्थिती काय आहे, ग्राहकांचे काय इच्छा आहेत, काय अपेक्षा आहेत, कुठल्या पद्धतीच्या वस्तू त्यांना हव्या आहेत किंवा बाजारपेठेमध्ये कोणता स्पर्धक येतो आहे याची इत्थंभूत सगळी माहिती विक्रेत्याकडून उत्पादकाला मिळते. त्या दृष्टिकोनातून या विक्रय कलेचं महत्व सांगितलं जातं. त्याचबरोबर विक्रेत्याच्या सहाय्याने उत्पादकास वस्तूची मागणी टिकवता येते. कारण कारण विक्रेत्याकडून बाजारपेठेमध्ये मागणी किती आहे हे आपल्याला समजतं आणि मागणी जर आपल्याला किती आहे हे समजलं तर तशा पद्धतीने आपल्याला उत्पादन करणं सोपं जातं, उत्पादन करणं सोपं जातं. आणि मागणी जर आपल्याला समजली तशा पद्धतीने उत्पादन करून आपण मागणी तसा पुरवठा करू शकतो आणि मागणी तसा पुरवठा करू शकत असल्यामुळं पुरवठ्यामध्ये कधीही खंड पडत नाही, कधीही खंड पडत नाही. त्यामुळे उत्पादक संस्थेला फायदा तर होतोच, त्याचबरोबर त्या उत्पादक संस्थेचं अस्तित्व दीर्घकाळ मार्केटमध्ये टिकून राहतं आणि स्पर्धेला तोंड देणं देखील सोपं होतं. या दृष्टिकोनातून या दृष्टिकोनातून विक्री कलेचं महत्व सांगितलं जातं. त्याचबरोबर विक्रय कलेमुळे विक्रय कलेमुळे उत्पादकाचे विक्री कार्य सुलभ व तत्परतेने होतं. विक्री कलेमुळे उत्पादकाचे विक्री कार्य, कारण उत्पादक हा वस्तू उत्पादन करण्याचं काम करत असतो आणि विक्रेता हा वस्तूची विक्री करण्याचं काम करत असतो आणि वस्तूची विक्री करण्याचं काम हे विक्री कौशल्यावर अवलंबून आहे. म्हणजे विक्री कौशल्याची जोपासना चांगल्या पद्धतीने झाली, विक्री कौशल्य विक्रेत्याने चांगल्या पद्धतीने जर आत्मसात केलं तर उत्पादकाचे विक्री ध्येय जे आहे ते विक्री ध्येय चांगल्या पद्धतीने पूर्ण होतं. नियोजनानुसार त्याला आपल्या मालाची विक्री करता येते. त्यामुळे इथं उत्पादकाच्या दृष्टिकोनातून विक्रय कलेचं महत्व सांगितलं जातं. त्याचबरोबर विक्रय कलेमुळे उत्पादकाला उत्पादकाचा माल स्पर्धायुक्त बाजारपेठेमध्ये विकला जातो व मालाला नवीन बाजारपेठ मिळते. कारण विक्रय कलेमुळं बाजारपेठेमध्ये ज्यावेळी विक्रेता मालाची विक्री करत असतो त्यावेळी त्याला आपण वस्तू विकत असलेल्या वस्तूचा स्पर्धक कोण आहे याची माहिती मिळते किंवा स्पर्धक वस्तू विकत असताना कोणकोणत्या प्रकारचे स्ट्रॅटेजीस वापरतो, कोण कोणत्या प्रकारचे आयडिया वापरतो, कशा पद्धतीने कस्टमरला अट्रॅक्ट करतो हे सगळं समजून येतं, हे सगळं समजून येतं. त्यामुळे तशा पद्धतीनं तशा पद्धतीनं प्रति डावपेच या विक्रेत्याला या उत्पादकाला आखता येतात आणि त्यासाठी म्हणून स्पर्धायुक्त बाजारपेठेमध्ये टिकून राहायचं असेल तर विक्रय कला ही चांगली आपल्याला मदत करू शकते असं इथं सांगितलं जातं आणि त्या दृष्टिकोनातून इथं महत्व सांगितलं जातं. त्यानंतर आपण पुढचा घटक अभ्यासणार आहोत, विक्रेत्याच्या दृष्टिकोनातून महत्व. आता आपण उत्पादकाच्या दृष्टिकोनातून महत्व बघितलं विक्रय कलेचे, तर आपण विक्रेत्याच्या दृष्टिकोनातून विक्रय कलेचे महत्व बघणार आहोत. Importance from a salesman perspective, विक्रेत्याच्या दृष्टिकोनातून विक्रय कलेचे महत्व. नंबर एक, विक्रेत्याचा समाजातील विविध लोकांशी संपर्क येत असल्यामुळं समाजाशी समायोजन करणं याचं कौशल्य वाढतं.
ज्यावेळी विक्रेता मार्केटमध्ये विक्रीचं काम करत असतो त्यावेळी विक्री करत असताना त्याला अनेक प्रकारच्या समस्यांना, अडचणीला तोंड द्यावं लागतं. म्हणून त्या त्याला द्यावे लागणारे जे काय त्याच्या समोर ज्या काय अडचणी आहेत किंवा अनेक ज्या त्यासमोर ज्या समस्या आहेत त्या समस्या हल करण्यासाठी म्हणून, त्या समस्या मिटवण्यासाठी म्हणून, समस्या सोडवण्यासाठी म्हणून त्याचं वैयक्तिक गुण कौशल्य आहे ते गुण कौशल्य पणाला लागतात, गुण कौशल्य पणाला लागतात. आणि त्यामुळं त्यामुळं त्याच्या ठाई असणारं, त्याच्या अंगी असणारं कौशल्य विकसित विकसित होण्यास मदत होते. आणि कौशल्य विक्रेत्याचं विकसित होणं हे विक्रेत्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे म्हणून त्याचं महत्व सांगितलं जातं. त्याचबरोबर विक्रेत्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो, व्यक्तिमत्वाचा विकास होतो. व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजेच पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते. आता व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजेच समाजामध्ये वस्तूची विक्री करत असताना अनेक लोकांशी याचा संपर्क येतो, अनेक ग्राहकांशी संपर्क येतो, त्यामुळे अनेक समाजातील स्तरातील लोकांशी याचा संपर्क येतो. आणि त्यामुळं या लोकांच्या बरोबर कम्युनिकेशन करून कुठल्या लोकांच्या बरोबर कशा पद्धतीने कम्युनिकेशन करायचं यासाठी म्हणून आपल्या ठिकाणी असणारी कौशल्य तो विकसित करतो. आणि कौशल्य विकसित करत असताना, संभाषण चातुर्य जपत असताना, कम्युनिकेशन करत असताना या ठिकाणी कशा पद्धतीने आपण बोललो पाहिजे, कशा पद्धतीने आपण रिॲक्ट झालं पाहिजे की जेणेकरून आपले आपले इम्प्रेशन त्यांच्यावर पडेल, यासाठी तो आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करतो, यासाठी तो आपलं व्यक्तिमत्व विकास करतो. आणि आपोआपच आपोआपच अनुभवातून अनेक लोकांशी संपर्क आल्यामुळं त्याचं व्यक्तिमत्व हे विकसित होतं, त्याच्यामध्ये संभाषण चातुर्य येतं, त्याची बॉडी लँग्वेज चेंज होते, ग्राहकाला कसं प्रभावित करावं हे कौशल्य त्याला प्राप्त होतं, त्यामुळे त्याचा व्यक्तिमत्वाचा विकास होतो. नंबर तीन, विक्रेत्याचा विविध प्रकारच्या ग्राहकाशी संपर्क येत असल्यामुळे त्याची विश्लेषण करण्याची क्षमता व निर्णय घेण्याची क्षमता वाढीस लागते व स्वातंत्र्य व सर्जनशील काम यामुळं व्यक्तिगत विक्रेत्याच्या क्षेत्राकडे तो आकर्षला जाऊ शकतो. कारण त्याचं कामच अशा पद्धतीने की लोकांच्या मध्ये मिसळणे, लोकांना आपलंसं करणे, लोकांना आपला माल कसा चांगला हे पटवून देणं, त्यामुळं त्याच्या ठिकाणी असणारे जे काही त्याच्या ठिकाणी असणारे जे काही कौशल्य आहे किंवा एखाद्या मालाविषयी एखाद्या घटनेविषयी विश्लेषण करण्याची त्याची जी क्षमता आहे ती विकसित होते किंवा निर्णय घेण्याची क्षमता आहे ती देखील विकसित होते आणि त्यामुळं त्याला मालाची विक्री करणं सोपं जातं. आणि हे कौशल्य विकसित होणं म्हणजे त्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातूनही चांगलं आहे. आणि त्यानंतर शेवटची गोष्ट याच्यामधली शेवटचं महत्व, विक्रेत्यांना बहुतेक कंपन्यांमध्ये दरमहा पगाराबरोबरच मोठ्या प्रमाणात विक्री कमिशन मिळते आणि उत्कृष्ट विक्रेता त्यातून आकर्षक उत्पन्न मिळवू शकतो.
कारण विक्री हे काम अतिशय जिकिरीचं जिकिरीचं विक्री करण्याचं काम अतिशय कष्टाचं काम आहे, कष्टाचं काम आहे. लोकांना आपलेच या ठिकाणी केलं पाहिजे. अनेक प्रकारचे आयडिया, कृत्या, कौशल्य या ठिकाणी पणाला लागतात. म्हणून विक्रीचं काम तेवढं सोपं नाही. म्हणून विक्रीचं काम त्यांनी प्रभावीपणे करावं, अगदी आनंदाने करावं, यासाठी म्हणून या कामासाठी प्रेरणा देण्यासाठी म्हणून विक्रय संस्था, उत्पादक संस्था या विक्रेत्यांना इन्सेंटिव्ह देतात. म्हणजे त्याने किती विक्री केलेली आहे याच्यावर आधारित त्यांना परत विक्रीचं कमिशन देतात. त्यामुळे फिक्स पगारही मिळतो आणि जादाची विक्री केल्यामुळे कमिशनही मिळतं. त्यामुळे त्याचं आर्थिक उत्पन्नही वाढण्यास मदत होते, आर्थिक उत्पन्नही वाढण्यास मदत होते. त्यामुळे चांगला आदर्श विक्रेता होणं यासाठी तो सदैव प्रयत्नशील राहतो. हा देखील एक फायदा या विक्री कलेचा सांगितला जातो.